हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर तुम्ही सगळे मस्त कशा आहात? मस्त मजेत असाल. आणि किती छान असं वातावरण आहे बघा, खूप छान वातावरण आहे बघा, बघू शकता. एवढा पाऊस लागतोय ना तिकडे त्या साईडला खूप अंधार केला आहे, खूप पाऊस लागतोय, पण वातावरण खूप छान झालं आहे बरं का. एकच मिनिट, पाऊस येण्याची शक्यता आहे. बाळा उठ इथून, उठ. इकडे. तर खूप वातावरण खूप छान झालं आहे. आणि मंदिरात मी चालले बघा, मंदिरात दाखवते तुम्हाला आतमध्ये. खूप छान असं मंदिरात वाटतंय. तुम्हाला दाखवायचं राहिलं त्या दिवशी मंदिर. हे बघा मंदिराचं परिसर, आपल्या बजरंगबलीचं मंदिर आहे. तर बघू शकता की मंदिर छान असं वाटतंय. हे बघा, खूप छान असं वाटतंय. चल बाळा, मंदिरातलं परिसर बघून घ्या. आपलं हनुमंताचं मंदिर आहे. हे बघा. आत्ता कुठं मोकळी झाली मी, तर म्हटलं चला थोडा एक व्हिडिओ टाकूया, कारण की इकडं आईकडे आल्यापासून व्हिडिओ नाही. खूप छान असं लोकेशन आहे. आणि बाहेरून पण मंदिर बघा, बघू शकता. हे बघा बाहेरून, बरं थांब, बाहेरून असं मंदिर किती भारी वाटते, बघू शकता. मस्त वाटते मंदिर आणि वातावरण पण खूप छान आहे झालं आहे. म्हटलं आता आईला म्हटलं, हां पिल्लू इथं तुळस आहे तर तुळशीला पाया पडते पिल्लू. हे बघा, बघितलं का पिल्लू माझा लय हुशार आहे, है ना. मग पाया पडा देवबाप्पाच्या. आता इथे जरा बसते आणि एक व्हिडिओ टाकते मी. हो, इथं बिल आहे, त्यामुळे भीती वाटते. इथं सापाचं बिल आहे का काय आहे काय कळना. बिलांची भीती वाटते, बिल आहेत सापाची. गावा ठिकाणी तेच भीती आहे जास्त. हां बस, पण तू ह्या साईडला बस, भीती वाटते तिकडं बाबा, बिल आहेत म्हणून भीती वाटते. इथे बस. हां बरं, नको, इकडं पण बिल आहे व इकडं पण आहेत बाबा, इकडं पण बिल आहेत. सापाच्यात का बिलं कोणाच्यात काय कळना.
बस. पिंपळ आणि पिंपळाजवळ पण खूप छान वाटतंय. आणि मला बऱ्याच जणांच्या कमेंट आहेत, लय वाईट वाईट कमेंट आहेत. आता मी देवा मंदिरासमोरच बसली आहे, बघा कसे पाया पडते. पण खूप वाईट वाईट कमेंट करतात लोक, काही लोक. तर मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला काय मिळतं अशा वाईट कमेंट करून, ते तरी सांगा मला. काय करते?
फिरतोय.
दुसऱ्याचं वाईट करून आपलं कधीच चांगलं होत नसतं, एवढं लक्षात ठेवा. दुसऱ्याचं वाईट केलं तर दुसऱ्याचं वाईट होत असतं.
बाबा.
बघ तिथं हम्मा बघे. दुसऱ्याचं वाईट केलं तर दुसऱ्याचं स्वतःचं वाईटच होतं.
किती ना. हे बघ, इथं बघ.
हां हो, बघ ना बघ ना, तिकडं हम्मा आहे. हो ते बघ, छोटे छोटे हम्मा आहे तिकडं, हम्मा आहे ते बघा, तिकडं हम्मा आहे ते दाखवते मला, बघितलं काय?
इथं इथं बघ, हे बघ, इथं बघ.
ते बघा तिकडं हम्मा आहे ते दाखवते, बघ बघ म्हणून मला मामा म्हणते बघ बघ.
इथं ना.
कारण की ऐक ना ऐक, कारण की मी इकडं आले की मला व्हिडिओ बनवता येत नाही, लॉंग.
तिला काय ना, इथं काय चुकता?
गप ना, जा इकडं तू निघ, मग शांत बस.
नको ना.
व्हिडिओ बनवते ना मी, कशाला बडबड करते जास्त? हां डांबीस कुठली? मी आईकडे आल्यामुळे मला व्हिडिओ बनवता येत नाही, लॉंग व्हिडिओ टाकता येत नाही, ब्लॉग टाकता येत नाही. मला बऱ्याच जणांच्या कमेंट आहेत. मी काय अशी रिकाम तिकडे नाही बसले, मला इकडं घरी आईच्या इकडं काम आहेत, मी त्याच्यासाठीच आली आहे बरं का. काम काढलं आहे भावाने, त्याला थोडंफार मदत करण्यासाठी आले. हाय सुट्टी म्हणून चला म्हणलं करावी थोडीफार मदत, नाहीतर आता मुलांची शाळा चालू झाली तर टाईम कुठे भेटणार आहे, थोडंच काहीच टाईम भेटत नाही, लाईव्ह पण घेता येत नाही. त्यामुळं खूप म्हणजे माझ्याबद्दल खूप लोकं वाईट विचार करतायत. तर मला काहीच फरक पडत नाही तुम्ही माझ्याबद्दल किती माझं वाईट चिंता किंवा माझ्याबद्दल किती गैरसमज करून घ्या, मला काहीच फरक पडत नाही.
मम्मी इकडे काय?
जा तू आईकडे जा, हळूहळू जा जा. काय होतंय तुला? जा, आई आवाज मारते बघ, ती बघ, जा हळूहळू. आत्ता मी मित्रांनो आत्ता मोकळी झाली आहे, तुम्हाला सांगते. सिमेंटची पण गाडी आली होती, मग सिमेंट उतरलेला आताच मी तुम्हाला दाखवते. सकाळच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवलं लाईव्हमध्ये 5च पोती होती, 35 पोती उतरायच्या होत्या, पण मी भावाला असं उचलू लागली, त्याने नेलं तिकडं आणि मी उचलायला लागली. मग मग चुलत भावाला 4-5 पोती बाकी होत्या, तो चुलत भावाला त्याने थोडीशी मदत केली भावाला. आज काय भाऊ कामावरती पण गेला नाही, सुट्टी मारला होती. गाडीचं प्लेट नंबर पण बदलायला चेंज करायचं होतं आणि सिमेंटचं पोती येणार होती, कामगार येणार होते, तर कामगार काय आज आलेच नाही. कामगार असेच करायला लागलेत, मागे पुढे मागे पुढे करायला लागले सारखे. काय करायचं, दिवस पण वाढायला लागले जास्त.
आणि आता 2 टाईम पाणी पण येतं. सकाळी पाणी येतो 7 वाजता, परत संध्याकाळी आता 2 2:30 वाजता पाणी येत असतो. सगळं कामं आवरेपर्यंत 2-2:30 वाजता परत दुपारचं पाण्याचं टायमिंग असतं. त्यामुळे कसलाच वेळ भेटत नाही. मुलांच्या 2 टायमाच्या आंघोळ्या, हे ते खाणं पिणं सगळं किती राडा असतं सांगा बरं मला. त्यामुळे मला व्हिडिओ बनवता येत नाही. आणि मी एवढं मला आता कसं माहिती आहे का, एक आपल्या लोकांची सवय झाली आहे म्हणून मी चला म्हणते वेळ काढून व्हिडिओ टाकावे थोडेफार. नशीब काट्याना धरला नाही हिने. हे बघा इथे काटेरी झाड आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा इथं बोरीचं झाड आहे. बोरं असतात ना बोरं आपल्या, त्या बोरीचं झाड आहे. त्या त्या झाडाला न पकडता ह्या मधल्या झाडाला तिनं पकडलं. नशीब, नाही तर काटे टोचले असते तिच्या हातात. तरी मगापासून तिला म्हणते जा इकडे जा म्हणून, इथे नको बसू म्हणून, ऐक थांब, तरी ऐकत नाही आहे. तर मी म्हटलं चला आता आईला म्हटलं थोडा वेळ जाते, एक व्हिडिओ टाकलाय आणि ब्लॉग बनवते. आता कसं राडा भरपूर आहे घरात, सिमेंटचं तुम्हाला माहिती आहे बांधकाम चालू केलं की किती राडा असते. आणि आपलं घर असलं की कसं काय वाटत नाही, धूळ धूळ मरणाची वस्ती. काम असलं की असंच चालू असते काय नाही काहीतरी. अजून कामाचं चालू पण नाही केलेलं आहे, अवघड आहे काय करायचं. आणि वाईट कमेंटवाल्यांनी मला भयंकर त्रास दिला वाईट लोकांनी, की माझं कितीही वाईट करायचा पण प्रयत्न करा, मी संघर्ष करत पुढेच जाणार बरं का. तुम्ही किती माझं वाईट आणि वाईट वाईट करणारे लोकं पण, माझं वाईट चिंतणारे लोकं पण मला हवी आहेत बरं का. त्याशिवाय मला ही दुनियादारी कळणार नाही की दुनिया कशी आहे. आपल्यासारखी सगळी लोकं नसतात, हे चांगलंच कळून चुकले मला. त्यामुळे मी आतापर्यंत कुणाची अपेक्षा केली नाही, तर आत्ता पण नाही करत आहे, ह्याच्यापुढे पण करणार नाही. जोपर्यंत आहे आपल्या हातपाय चालतं तोपर्यंत करायचं आणि गप्प बसायचं, एवढंच समजतंय. इकडे खूप छान असं वाटतंय बघा इथे वातावरण. आणि ह्या आमच्या नारली आहेत बघा, इथं दिसतात का, ह्या 5 नारली दिसतात ना, त्या आमच्या आहेत. तो नाही, तो घर आमचा नाही आहे. इकडं आतमध्ये घर आहे बघा, कौलांचं दिसते झाडीमध्ये, तो आहे. आणि आता म्हटलं चला म्हटलं थोडा एक व्हिडिओ टाकावा. आणि चला एवढी एवढीशी पोरं. तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. आला संभव पण हो काय, मी पडली पाया.
संभव गेला मंदिरात. तर चला बाय बाय, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. तर बाय सगळ्यांना. बरं काय. इकडं आमच्या आईच्या इकडं लोक पण लय कुचके आहेत बरं का, चांगली नाही तेवढे. शेजारी पाजारी लोक त्यांना चांगलं झालेलबघवत नाही, सगळं वाईटावरती उठले आहेत. संभव बाहेर ये.